तर मित्रांनो, हे बघा, पाहू शकता सुट्टीला, हे बघा, गाडी साईडला गेली बघा, सुट्टीला बघा.
गाडी साईडला गेली. घे तू.
तर नमस्कार मंडळी. तर तुम्ही आज नवीन चेहरा बघा असाल तर, पण माझा आयडी नाही, माझ्या मित्राचा आयडी आहे, निलेशचा आहे. तर मी आज ब्लॉग चालू करतोय निलेशचा आणि आज मी आलो आहे खास बार्डीला शर्यती बघायला. मला निलेशने फोन केलेला आज बघायला शर्यती आमच्याकडच्या, म्हणून मी आलो आहे बार्डीला शर्यती बघायला. आणि माझ्यासोबत आला बघा माझा मित्र शुभम आणि निलेशचा मित्र.
302.
आणि आज मी निलेशसोबत आज शर्यती बघायला आलो आहे. तर बघूया निलेश काय बोलतोय.
तर मित्रांनो, तुम्हाला दाखवतो आता शर्यती आपली. तर आता 5 वाजलेले आहेत, तेव्हा मोठ्या शर्यती लागतील आता. आणि बिनजोड पण खूप असे लाईन लागलेली आहे आणि खूप गर्दी झालेली आहे. आणि आत्ता मेन सुरुवात आहे शर्ती बघायला आणि आत्ताच खूप मजा येणार आहे, कारण की 2 वाजता शर्ती आपल्या इथे चालू होतात, कारण की लोक काय लवकर येत नाही त्याच्यामुळं.
आणि मित्रांनो, हा बघा, ऊन पण जाम झालं आहे आणि ह्या उन्हामुळे आम्ही जरा सावलीत आलो आहे. आणि जसे 4, आता 5 वाजले ना का, 5 वाजता त्या मोठ्या मोठ्या गाड्या लागतील, बिनजोडच्या गाड्या लागतील, तर आपल्याला पाहायला भेटेलच. तर जाऊया आपण डायरेक्ट शर्यती बघायला, चला.
मित्रांनो, आता तुम्हाला उडी दाखवतो बाबा उचकून डायरेक्ट. मित्रांनो, आता खालती आलतो पहिला आपल्याला घेतलं इथं काही बोरा गिरा काय चिंच विंच घेतले आणि इथं जाम गर्दी झालेली आहे. हे बघा, तो बोलतो मी पुढे, हो बोलतो मी पुढे, पुढं पुढं करत इकडे येतात लांब फार. गर्दी झाली एवढी. शर्यती बघायला आले ठोकायला
तो कुणाल ड्रायव्हर तो आलो होता आणि आयटमच घेऊन आला इकडे शर्तींना.
गर्दी लावली. बोल.
तर मित्रांनो, हे बघा, पाहू शकता सुट्टीला, हे बघा, गाडी साईडला गेली बघा, सुट्टीला बघा.
गाडी साईडला गेली. घे तू.
आणि आज कर्जत बार्डीची पब्लिक बघा किती आले. हे बघा, पूर्ण ही फाटी पूर्ण पब्लिकने भरलेली आहे.
एकटाच बैल, एकटाच
गाड्यात तेवढे.
आणि इकडे ब्लॉगर बघा, इकडे चिंच खाते. हो का, चिंच खाते, चिंच.
तेव्हा काका तुमच्या गावशी वाटले आता.
चिंच कधी खातात तुम्हाला माहिती आहेत ना? हो का,
ए काय
दादा बघा चिंचा खाते.
तोच भारी होता म्हणून ते आणला.
आणि हे बघा ही.
ही शर्यत बघायला खूप मजा येणार आता.
अरे शुभम.
हे बघा, हे दोन बैल दोघांनी चिंचर घसरले ते बघा. आपण बैल बघा, हा बघा, हा बरोबर घसरला वाटतं. पूर्ण पब्लिक पब्लिक आहे बघा सगळीकडं.
1500, 1500, उजवीकडे आली 1500.
लगेच जोडी सुटली का लगेच. हे बघा, आता आलेला महाराज. महाराज लागला ना?
नाही.
नाही, महाराज नाही लागला अजून. हे बघा, ही जोडी पण आमच्या सुद्धा मधली.
धीरज्या धीरज्या.
मित्रांनो, जोडी काय लावूनच देत नाही, नुसती हालचाल चालू आहे, इकडं तिकडे इकडं तिकडं चालू आहे.
तुझ्या सांग, तुझं काम नाही म्हणा.
हे बघा, ऐकतच नाही, लावूनच देत नाही, गाडी लावूनच देत नाही. चिंच बाहेर निघलेली आहे. लगेच दुसरी गाडी.
कुठली असते बघू दा.
तर
पक्ष आलाय डेरवलीचा.
तर मित्रांनो, आपण आलो आहे संजयकडं. तर दादा, आता पहिली शर्यत झालेली, ती कुणाबरोबर झालेली?
पहिली शर्यत म्हणजे आमची मैत्रीपूर्ण शर्यत झाली. आमच्या मित्राचेच बैल होतं, नाव नाही घेत त्यांचं.
हां,
त्यांच्या विरुद्ध आमची शर्यत झाली. म्हणजे आता आम्हाला पायऱ्यात तेच आहेत. चिंचोलीचा लक्ष त्याला आम्हाला पायऱ्यात आहे.
पाहिलं त्यांचं नाव काय त्याचं?
चिंचोलीकरांचा लक्ष, छोटा लक्ष.
जा, तुझं नाव सांग ना.
माझं नाव मनीष चौधरी मासरा.
दादा, आपल्या संजयबद्दल काय सांगशील तू?
आता संजयबद्दल सांगेल तर म्हणजे एक बिनजोडमध्ये त्यांनी एक आमच्या म्हणजे त्या स्वतःच्या नावाचा आणि आमच्या नावाचा एक क्रेज करून ठेवला. म्हणजे जाईल त्या प्रत्येक अड्ड्यात संजयचं नाव तुम्हाला बिनजोडला दिसेल आणि जाईल त्या प्रत्येक अड्ड्यात संजय गुलाल घेऊन देतो आपल्याला. तर आतापर्यंत जेवढ्या शर्यती झाल्यात ना, प्रत्येक शर्यतीत गुलाल घेतला ना बैल आपला अंतरात गुलाल घेतो.
दादा दादा, आपण हा बैल खरेदी कुठून केलेला आहे?
हा बैलाची खरेदी आपण म्हसा यात्रेतून केलेली आहे मागच्या वर्षी.
म्हशीच्या.
तर आता आपला आता आत्तापर्यंत आपल्या ह्या जो बिंजोडच्या शर्यती किती झाल्यात आपल्या संजयच्या?
आतापर्यंत बिंजोडच्या शर्यती एक संजयचा बोलाल तर एक 30 शर्यती झाल्या बिंजोडच्या संजयच्या. त्यातल्या 28 शर्यती संजयने केलेल्या आहेत आणि दोन शर्यती पडल्या, ते पण एक थोड्या म्हणजे आमच्या पायऱ्यांच्या चुकीमुळे पडल्या, म्हणजे आमच्यामुळेच पडल्या त्या शर्यती, बाकी बैलामुळे एक पण शर्यत पडली नाही. आणि जेवढ्या शर्यती केल्या ना सगळ्या म्हणजे एक टॉपच्या शर्यती केल्या बिंजोडच्या आणि अंतरात केल्या.
दादा, तुला आठवणीतला क्षण कुठला आहे संजयचा?
तर आठवणीतला क्षण म्हणजे बारडी मैदानातच आमची एक एक गोंड्यावर एक गाडी जमली होती बॅनरवर, म्हणजे त्याच्या आदल्या शर्यतीला एक संजयची गाडी पडली होती. तर लोकांनी चर्चा केली का एक्सलचा संजय रिवर्स झाला आता, का तो बैल संपला म्हणून. तर बरेच जणांचे आम्हाला कॉल आले, आम्ही बॅनर सोडला तेव्हा, का बैल तुमचा कमी झाला असं तसं. तर बोललो नाही, बैल कमी नाही झाला, एक दिवस प्रत्येकाचा असतो, तर मुक्का जनावर काय सांगू शकत नाही काय झालं म्हणून.
संयम ठेवायलाच पाहिजे.
तरी पण आम्ही एक गोंड्यावर नाव ठेवला, एक गोंड्यावर आमची शर्यत जमली आणि ती गाडी पण आम्ही एक 3 ते 4 शेकड्यात मारली. आणि त्या टायमाला आम्हाला इथे एक बारडी मैदानात आमचा सन्मान झाला आणि आम्हाला 2 नंबरची ट्रॉफी मिळाली त्या ठिकाणी.
आणि आता आपला संजयचं नियोजन कोण करतं?
संजयचं नियोजन म्हणजे ही जी सोबत जी पोरं आहेत ती सर्व नियोजन करतात.
आणि आता आपल्या बैलाला खायला काय असतं मेन तर?
आता आपल्या बैलाला खायला काय असं काय खास काय बाहेरचं काय नसतं.
कारण की बाकीच्या ठिकाणी सगळी बोलतात की आम्ही हे टाकतो ते टाकतो, तर आपण काय टाकता?
नाही नाही, म्हणजे आपल्या बैलाला बाकीची नॉर्मल बैलाची खातात ते जास्त, आपला बैल बैल मिक्स आणि उडदाची डाल एवढं जास्त बैलाला.
आणि आता आपल्या गाडीवरती ड्रायव्हर कोण असतो?
आपल्या गाडीवरती कायम एक एकनिष्ठ ड्रायव्हर म्हणजे आपले चंदू ड्रायव्हर डोंगर नावाचेच असतात.
डोंगर नावाचे.
हा, डोंगर नावाचे.
ठीक आहे दादा, धन्यवाद थोडीशी माहिती दिल्याबद्दल.
धन्यवाद.
मित्रांनो, तुम्ही पिक्चरमध्ये पुष्पा बघितला असेल, हा रिअलमधला पुष्पा आहे. तर बघू शकता बैलगाडा क्षेत्रातला पुष्पा.
बैलगाडा क्षेत्रामधला पुष्पा
तर आता चालला पालायला चालला बा
पुष्पा नाही, नंदे तो तिकडे पुष्पा आहे.
नंदे का पुष्पा? तुम्ही पिक्चरमध्ये पुष्पा बघितला असेल, इथं बैलगाडा क्षेत्रातला पुष्पा आहे. तर बघू शकता तुम्ही. पळायला चालला आता. पहिला कोण आहे का? लक्षा. कुठला? 7878 आपला इथला पनवेलचा. अच्छा, तर आता आपल्याला वरती कधी दिसेल बैल? सोलाला. सोलाला आहे ना आता मैदान कराडला? नियोजन नाही का? अच्छा, ठीक आहे. तर मित्रांनो बघू शकता आता चाललंय पाळायला, त्याच्यामुळे आपण काय मुलाखत घेऊ शकत नाही त्यांची, तर पळून आल्याच्या नंतर नक्कीच घेऊया. हो, आता 6 वाजलेले आहेत आणि मला कामावरती पण जायचं आहे. आपला ब्लॉग इथे एंड करतो. संतोष भावा, तू किती वाजता निघणार आहे?
आता मी पण लगेच निघणार.
तर आपल्या चॅनलला नवीन असाल तर लाईक,
तर सबस्क्राईब लाईक करायला विसरू नका आणि कमेंट महत्त्वाचं म्हणजे कमेंट करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त मित्रांनो शेअर करा, विसरू नका.
सबस्क्राईब आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. चला, बाय बाय.